नमस्कार, Taste with Saroj मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण कोकणातील पारंपरिक पदार्थ मऊ लुसलुशीत जाळीदार अशी आंबोळी आणि त्यासोबत काळ्या वाटाण्याची उसळ बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी आंबोळीसाठी या कपाने मोजून तीन कप तांदूळ घेतला आहे. तुम्ही कोणताही जाडा तांदूळ आंबोळीसाठी घेऊ शकता. आता त्याच कपाने एक कप उडीद डाळ घेतली आहे. आंबोळी मऊ होण्यासाठी तीन कप तांदळाला एक कप डाळीचे प्रमाण घ्यायचे आहे. आता यामध्ये एक चमचा धने आणि पाव चमचा मेथीदाणे घातले आहेत. यामध्ये आता पाणी घालून हे तांदूळ व डाळ स्वच्छ धुवून घेऊया. आता यामध्ये तांदूळ व डाळ भिजतील इतपत पुरेसे पाणी घालून हे सात ते आठ तास भिजत ठेवू. याच्याच बरोबर आपण एक कप काळे वाटाणे घेतले आहेत, ते देखील स्वच्छ धुवून त्यामध्ये पुरेसे पाणी घालून वाटाणे देखील भिजण्यासाठी ठेवून देऊया. आता आठ तासानंतर हे तांदूळ बघू शकता चांगले भिजले गेले आहेत. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ. इथे मी तांदूळ वाटण्यासाठी वेगळे पाणी न घेता तांदूळ भिजून राहिलेले जे पाणी आहे तेच घेतले आहे. असे केल्यामुळे थंडीच्या दिवसात देखील पीठ चांगले फर्मेंट होते. आता इथे मी एक कप पोहे भिजवून घेतले आहेत, ते देखील आपण यामध्ये घालून हे वाटून घेणार आहोत. बघू शकता एकदम फाईन पेस्ट तयार झाली आहे. आता आपण हे पीठ एका पातेल्यामध्ये काढून घेऊ आणि आता हे पीठ रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवून देऊ. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता वाटाणे चांगले फुगले आहेत. हे कुकरमध्ये घालून यामध्ये एक चमचा मीठ घालायचे आहे आणि एक ग्लासभर पाणी घालून आपण याला सात ते आठ शिट्ट्या करून घेऊ. काळा वाटाणा शिजायला जास्त वेळ लागतो म्हणून याला जास्त शिट्ट्या करायच्या आहेत. तोपर्यंत आपण यासाठी लागणारे वाटण तयार करून घेऊ. कढईमध्ये एक चमचा तेल गरम केले आहे. यामध्ये एक मोठा कांदा पातळ उभे काप करून भाजून घेऊया. कांदा थोडा लालसर होत आला की यामध्ये एक इंच आले आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या, त्याचबरोबर एक वाटी ओले खोबरे घालून चांगले भाजून घेऊ. कोकणात शक्यतो ओल्या खोबऱ्याचा वापर वाटणासाठी केला जातो. तुम्ही हवे तर सुके खोबरे घेऊ शकता. आता हे सर्व भाजून होत आले आहे. गॅस बंद करून वाटण थंड झाल्यावर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा गरम मसाला व एक चमचा धने पावडर घालून थोडे पाणी घालून हे मिक्सरवर वाटून घेऊ. इथे आपले वाटण तयार झाले आहे. आता कुकरच्या शिट्ट्या देखील झाल्या आहेत. कुकर थंड झाल्यावर आपण उसळीला फोडणी देऊन घेऊ. यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केले आहे. यामध्ये कढीपत्ता, तीन ते चार ठेचलेल्या लसूण पाकळ्या घातल्या आहेत. आता यामध्ये बारीक कट केलेला अर्धा टोमॅटो घालून चांगले परतून घेऊ. मी इथे फोडणीमध्येच थोडी कोथिंबीर देखील घातली आहे, यामुळे खूप छान चव येते. आता यामध्ये पाव चमचा हळद, दोन चमचे घरगुती कांदा लसूण मसाला आणि एक चमचा लाल मिरची पावडर घालून चांगले परतून घेऊया. आता यामध्ये आपण तयार केलेले वाटण घालून चांगले मिक्स करून घेऊ. बघू शकता इथे आता आपले वाटण चांगले मिक्स झाले आहे. आता आपण यामध्ये उकडलेले वाटाणे घालू. मी यामधील थोडे वाटाणे बाजूला काढले आहेत, ते आपण मिक्सरवर बारीक करून उसळमध्ये घालू.
यामुळे उसळीला खूप छान असा थिकनेस येतो. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून यावर झाकण ठेवून पाच मिनिटे शिजवून घेऊ. तोपर्यंत आपण आंबोळी करून घेऊया. रात्रभर फर्मेंट होण्यासाठी आपण ठेवलेले पीठ चांगलेच फुगून वर आले आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून याला एकाच दिशेने फिरवून मिक्स करून घेऊया. आता इथे मी डोसे बनवायचा जो तवा असतो तो गरम करत ठेवला आहे. तुमच्याकडे बिडाचा तवा असल्यास तो देखील तुम्ही वापरू शकता. आता याला तेल लावून घेऊ. आता यावर हाताने थोडे पाणी शिंपडावे, म्हणजे पहिली आंबोळी देखील तव्याला चिकटत नाही. आता एका पेल्यामध्ये पीठ घेऊन ते असेच एका जागी ओतायचे आहे आणि पेल्याच्या तळभागाने गोलाकार फिरवत सर्व बाजूंना पीठ पसरवून घ्यायचे आहे. आता यावर झाकण ठेवून एक मिनिटभर चांगले शेकू द्यावे. बघू शकता याला खूप छान अशी जाळी धरली आहे. आता आंबोळीच्या या वरच्या बाजूला थोडेसे तेल लावायचे आहे आणि अलगद आंबोळी उचलून तिला तव्यावर पलटायची आहे. बघू शकता आता दुसऱ्या बाजूने देखील चांगली भाजली गेली आहे. आता आपण ही आंबोळी काढून घेऊया. आता अशाच प्रकारे बाकीच्या आंबोळ्या देखील बनवायच्या आहेत. इथे आपली काळ्या वाटाण्याची उसळ देखील शिजली आहे. यावर बारीक कट केलेली कोथिंबीर घालून गरमागरम आंबोळी आणि सोबत काळ्या वाटाण्याची उसळ सर्व करूया. तर तुम्हाला ही कोकणातील पारंपरिक आंबोळी आणि काळ्या वाटाण्याची उसळची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.